गावात प्रतिष्ठित असलेल्या देशमुख कुटुंबात मोठा सोहळा रंगला होता. विशाल देशमुखचा विवाह ठरला होता आणि संपूर्ण गाव त्याच्या थाटामाटाच्या लग्नाच्या गडबडीत मग्न होता. विशालचे वडील जयवंत देशमुख प्रतिष्ठित गृहस्थ होते. या विवाहासाठी त्यांनी कोणतीही कमतरता ठेवली नव्हती. मंडपात सगळे आनंदात होते. पण जयमाला होण्याआधीच अचानक विशालने उच्च स्वरात एक धक्कादायक घोषणा केली. मी नवरीचा चेहरा न बघता लग्न करणार नाही. हे ऐकताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि चिंता उमटली. नवरी श्रुती, जी सोज्वळ आणि नम्र स्वभावाची मुलगी होती, तिचे कुटुंब हादरले. या क्षणी असे काही होईल याची कल्पनाही कोणाला नव्हती. लग्न ठरल्यापासून तू असं काही का बोलला नाहीस? विशालच्या आईने विचारले. हे माझा आयुष्यभराचा प्रश्न आहे. मी फक्त फोटो पाहून लग्न करू शकत नाही. आजच्या दिवशी मी नवरीचा चेहरा पाहणार आणि मगच पुढे निर्णय घेईन. हे ऐकताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि चिंता उमटली. नवरी श्रुती, जी सोज्वळ आणि नम्र स्वभावाची मुलगी होती, तिचे कुटुंब हादरले. या क्षणी असे काही होईल याची कोणी कल्पनाही केली नव्हती. विशालच्या या अटीमुळे संपूर्ण कुटुंब स्तब्ध झाले. नवरीच्या घरच्यांचा अपमान झाल्यासारखा वाटू लागला. असं कुठे असतं का? असा हट्ट करत नाहीत, श्रुतीच्या वडिलांनी संतापून म्हटलं. पण विशाल आपल्या निर्णयावर ठाम होता. शेवटी परिस्थिती बिघडू नये म्हणून श्रुतीच्या आईने तिला तयार केलं आणि तिचा घोंगड बाजूला खेचला. विशालने तिच्याकडे पाहिलं. श्रुती सुंदर होती, पण विशालच्या मनात काही वेगळंच चालू होतं. त्याने एक दीर्घ सुस्कारा टाकला आणि अचानक मान हलवली. ठीक आहे, मी लग्नाला तयार आहे. लग्न झालं, पण त्या दिव त्या रात्रीपासूनच विशाल श्रुतीशी टाळाटाळ करू लागला. तो तिला योग्य तो मान देत नव्हता. त्याच्या वागण्यात एक प्रकारचा अनोळखीपणा होता. तुला माझ्याशी लग्न नको होतं का? श्रुतीने विचारलं. नाही, तसं काही नाही, विशालने थंड उत्तर दिलं. पण काही दिवसांनी त्याचं वागणं अधिकच बदलू लागलं. तो अनेकदा श्रुतीला दुर्लक्ष करू लागला. घरी उशिरा येणं, काही न बोलता खोलीत निघून जाणं, तिला दुरावण्याचा प्रयत्न करणं, हे सगळं सुरू झालं. एके दिवशी श्रुतीने विशालचा फोन उचलला आणि त्यात एक मेसेज पाहिला. तू खरंच लग्न केलंस? मला वाटलं होतं की तुझं लग्न ठरलं होतं कुणा दुसऱ्याशी. हा मेसेज वाचून श्रुती सुन्न झाली. तिने चटकन अजून मेसेजेस पाहिले. विशालचं दुसऱ्या एका मुलीवर प्रेम होतं, पण घरच्यांच्या दबावामुळे हे लग्न करावं लागलं होतं. म्हणूनच तो तिच्याशी टाळाटाळ करत होता. श्रुतीने विशालला विचारलं, हे काय आहे? तू आधीपासूनच दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात होतास का?
विशाल शांत होता. माझ्या मनाविरुद्ध मला लग्न करावं लागलं. मला वेळ हवा आहे, विशालने उडवाउडवीची उत्तरे दिली. पण श्रुती आता कमजोर नव्हती. तिने ठरवलं की कोणाच्याही दबावाखाली राहणार नाही. तिने ते त्यांच्या आईवडिलांशी बोलून सगळा प्रकार सांगितला. त्यांनाही या गोष्टीचा धक्का बसला. असं लग्न टिकू शकत नाही. मी माझा अपमान होऊ देणार नाही, तिने आपला निर्णय ठामपणे सांगितला. श्रुतीने घटस्फोटासाठी अर्ज केला आणि स्वतःचं घ करिअर निवडायचा निर्णय घेतला. काही महिन्यांत ती तिच्या पायावर उभी राहिली. तिच्या कष्टामुळे तिला एका मोठ्या कंपनीत चांगली नोकरी मिळाली. दुसरीकडे विशाल त्याच्या निर्णयामुळे एकटा पडला. जिच्यासाठी त्याने श्रुतीचा अपमान केला, ती मुलगीही त्याला सोडून गेली. त्याच्या मनात अपराधी भाव आला. पण आता काहीच करता येत नव्हतं. श्रुतीने मात्र तिच्या जिद्दीने स्वतःचं एक नवीन आयुष्य उघडलं आणि स्वतःच्या आत्मसन्मानासाठी जगायचं ठरवलं. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.